पापाराजींचा फेवरेट ऑरीला पोलिसांनी समन्स बजावलं, पण का? तर हे प्रकरण आहे दोनशे बावन्न कोटींच्या अंमली पदार्थांचं आणि याची सुरुवात झाली होती मार्च दोन हजार चोवीसमध्ये, जेव्हा सांगलीतल्या इरळी गावातल्या एका फॅक्टरीवरती मुंबई क्राईम ब्रांचच्या युनिट सातने रेड टाकून एकशे बावीस किलो अंमली पदार्थ जप्त केले होते. या रॅकेटचा मेन आरोपी मोहम्मद सलीम सुहेल शेख उर्फ लविश, जो दाऊद गँगशी लिंक असलेल्या सलीम डोलाचा माणूस आहे. ऑक्टोबरमध्ये मुंबई क्राईम ब्रांचने लविशला दुबईमधून अटक करून भारतामध्ये आणलं. लविशने बऱ्याचदा भारत आणि दुबईमध्ये High profile parties organise केल्यात आणि या पार्टीजमध्ये सिद्धांत कपूर, श्रद्धा कपूर, नोरा फतेही, अब्बास मस्तान आणि ऑरी उपस्थित असल्याचं लविशने आपल्या कबुली जबाबामध्ये म्हटलंय. याच बाबतीत पंचवीस नोव्हेंबरला पोलिसांनी सिद्धांत कपूरची पाच तास चौकशी केली आणि ऑरीला सुद्धा समन्स पाठवण्यात आलं होतं. सव्वीस नोव्हेंबरला मीडियाचा गराडा चुकवत एएनसीच्या घाटकोपर युनिटमध्ये ऑरी जबाब द्यायला पोहोचला. आता ऑरीच्या जबाबातून आणि पोलिसांच्या तपासामधून याबाबतची कोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.